नमस्कार मित्रांनो, हे 10 संकेत स्त्रीकडून पुरुषाला मिळतात तेव्हा समजून जा ती तुमच्यावरती फुल फिदा झालेली आहे. तर मित्रांनो, जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषावर स्वतःपेक्षा जास्त प्रेम करू लागते तेव्हा पुरुषांनी समजून जायचं आहे की ती स्त्री तुम्हाला कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला सोडून जाणार नाही आणि ती तुमच्यावरती फुल फिदा झालेली आहे आणि कोणत्याही अटीशिवाय, कोणत्याही अपेक्षेशिवाय ती स्त्री तुम्हाला तुमच्यावरती प्रेम करते. आणि ती तर मित्रांनो, असे कोणते संकेत आहेत ज्यावरून तुम्ही ओळखू शकता की स्त्री तुमच्यावरती फिदा झालेली आहे, तर तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, फिदा ही एक अशी शक्ती आहे जी तुम्हाला विचार करत असते आणि तुमचे स्वप्न ती एक सावली बनून जाते. हे संबंध एक अज्ञात रस्ता आहे, ही एक अशी जादू आहे जी आपल्याला न सांगता होत असते आणि आपल्याला मजबूर करते. मित्रांनो, तुम्ही कधी हे जाणून घेतलं आहे का? एखादी व्यक्ती जर तुम्हाला डोळ्यांनी इशारे देते, एखादी स्त्री जर तुम्हाला सारखी सारखी बघत असते पण ती तुम्हाला वळून देखील पाहत असते तेव्हा, आणि ती ज्या वेळेस तुम्ही बघता त्याच वेळेस ती नजर खाली करते आणि दुसरीकडे करते, हा देखील एक संकेत असू शकतो की ती स्त्री तुमच्यावरती फुलफिदा झालेली आहे. मित्रांनो बघा, असे बरेच संकेत असतात ज्यावरून तुम्ही ओळखू शकता. स्त्रिया जेव्हा डोळ्यांनी नजर मिळवण्याचे प्रयत्न करतात, ती नजर तुम्ही टिकवून ठेवत असाल, हे तर देखील हा संकेत आहे की तिची रुची तुमच्यामध्ये असू शकते. ही शक्ती किती स्त्री तुमच्यावरती फिदा आहे. एखाद्या तुम्ही कॅफेमध्ये बसला आहात आणि ती स्त्री तुमच्या टेबलवरती आहे आणि तिथून तुम्हाला बघत आहे, तर ती स्माईल देत आहे, त्यावेळेस ती जाणीव होते की ती स्त्री तुमच्याकडे बघून संकेत देत असते, म्हणूनच ती स्त्री तुमच्यावरती पूर्णपणे फिदा आहे हे तुम्ही तिथे ओळखू शकता. मित्रांनो, एखादी स्त्री तुमचं बोलणं लक्ष देऊन ऐकत असेल म्हणजेच ती स्त्री तुमच्यामध्ये आकर्षित होत आहे. एखादी स्त्री जर एखादी गोष्ट तुम्ही सांगत असाल किंवा काही जरी बोलत असाल तरी त्याच्यावरती ती स्त्री लक्ष केंद्रित होऊन ऐकत असेल तर मित्रांनो समजून जायचं आहे की ती स्त्री तुमच्यावरती फिदा आहे. तुमची पसंत नापसंत जर लक्षात ठेवत असेल तर हा पण आणखी एक संकेत आहे की ती स्त्री तुमच्यावरती फिदा आहे. मित्रांनो, एखादी स्त्री जर तुमची आवडती गोष्ट काही जरी तुम्ही तिला सांगितलं, ती दुसऱ्या दिवशी ती गोष्ट नक्की तुमच्यासाठी करत असेल तर मित्रांनो, ज्या गोष्टीवर त्या स्त्रीशी बोललेले आहात ती गोष्ट ती स्त्री लक्षात ठेवते आणि त्या गोष्टीमधून ती स्त्री काहीतरी शिकत असते. तर मित्रांनो, ओळखू शकता की ती तुमच्यावरती फुल फिदा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद करते आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी विनंती करते.